tambdi chamdi चमकते उन्हात लका लका लक, सध्या या गाण्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. इन्स्टा रील्सपासून ते कित्येक डीजे शोमध्ये हमखास हे गाणं वाजतंच. वेस्टर्न कल्चरमधले pop, rock, rap, jazz, hip hop, EDM असे अनेक जॉनर आता मराठीमध्ये ऐकायला मिळतात. पण हे सगळं मराठीमध्ये कधी आलं असं जर कोणी विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याकडे कधीच नसतं. रॉक किंवा pop music मराठीत अलीकडच्या काळात आलं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चूक आहात. कारण 70च्या दशकात एक असा रॉकस्टार होऊन गेला ज्याने मराठीमध्ये या वेस्टर्न म्युझिकचा प्रयोग केला होता आणि आज त्याला मराठीतला पहिला रॉकस्टार असं म्हटलं जातं. पण दुर्दैव हेच की आजही या रॉकस्टार कोण हे अनेकांना माहीत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठीतल्या पहिल्या रॉकस्टारविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय मनोरंजन विश्वातल्या रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमची हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. सदानंद आत्माराम भेंडे, टोपण नाव nandu bhende, मूळचे ज्युइश मराठी म्हणजे बेने इस्रायली कम्युनिटीचे. 50-60च्या दशकात जेव्हा रॉक आणि पॉप म्युझिकचं वारं संपूर्ण जगावर पसरलं होतं, त्याच दरम्यान 1956 साली त्यांचा जन्म झाला होता. मराठी सोडा, बॉलिवूडलाही अशा प्रकारच्या म्युझिक बनवायला 60 वर्ष उजाडली. मुंबई अशी अनेक कलाकारांची सुद्धा आई. याच आईने nandu bhende यांना रॉक म्युझिकचं खूळ लावलं. वडील आत्माराम भेंडे हे सुद्धा थिएटर ॲक्टर, तर प्रसिद्ध कवी आणि लेखक निस्सीम एझिकिल हे त्यांचे मामा. पाहायला गेलं तर कलेचं बाळकडू घरातूनच मिळालं होतं, त्यामुळे आपण सुद्धा काहीतरी वेगळं करावं असं भेंडे यांना वाटलं आणि त्यांची गाडी वळली रॉक म्युझिककडे. त्या काळी रॉक म्युझिकचा भारतावर इतका पगडा नव्हता. अनेकांना वाटायचं ही फक्त इंग्रजी आणि श्रीमंतांची गाणी आहेत, त्यात सूर ना ताल, काहीतरी विचित्र ओरडून गाण्याला संगीत कोण म्हणतं असं सगळ्यांना वाटायचं. पण हा बॅरियर मोडून काढण्याचं काम nandu bhende यांनी केलं. शास्त्रीय संगीत आवडायचं पण आपण त्याच्या पलीकडे जायचं असं नंदू यांनी ठरवलं होतं. 70च्या दरम्यान nandu bhende यांनी मराठी रॉकची तार छेडली आणि चक्क मराठीमध्ये rock music अवतरली. भावगीतांच्या काळात लोकांना रॉक गाण्यांची ओळख त्यांनी करून दिली. त्यांनी मुंबईतच पहिल्यांदा rock music ऐकलं होतं. त्यावेळी जिम मॉरिसनचा band the Doors, the Who, the Moody Blues, Rolling Stones, Jimi Hendrix, Creedence Clearwater Revival या सर्वांची प्रचंड क्रेज होती. या सगळ्यांपासून इन्स्पायर होऊन आपण सुद्धा मराठीत काहीतरी युनिक करायचं असं भेंडे यांनी ठरवलं. 70च्या दशकातच आपल्या काही साथीदारांसह त्यांनी वेल्वेट फॉग नावाचा बँड सुरू केला. या बँडचे मेंबर रॉक म्युझिकची गाणी बनवायला लागले. म्युझिक कल्चर जरी वेगळं असलं तरी त्यांची कपड्यांची स्टाईल पूर्णपणे भारतीय होती. लांब केस, कुर्ता आणि कोल्हापुरी चप्पल असा त्यांचा पोशाख. त्यांच्या गेट ऑर्गनाइज्ड या अल्बममधलं नो वे it's Bombay हे गाणं तुम्ही ऐकू शकता.
Living my life my own way, working hard down to the bone.
यानंतर त्यांनी ॲटॉमिक फॉरेस्ट, ब्रीफ एन्काउंटर आणि सॅवेज एन्काउंटर असेही बँड तयार केले आणि गाणी बनवणं सुरू ठेवलं. पण त्यांना खरी फेम तेव्हा मिळाली जेव्हा ते ॲक्टिंगमध्ये वळले. 1974 साली त्यांनी ॲग्लेक पद्मसिंगच्या जीजस क्राइस्ट सुपरस्टार या नाटकात जुडासची भूमिका केली होती. ती खूप गाजली. त्यानंतर पु ल देशपांडे यांच्या तीन पैशांचा तमाशा या म्युझिकल ऑपेरामध्ये त्यांनी अंकुशी भूमिका साकारली होती. यामध्ये त्यांनी मराठी रॉक आणि पॉप म्युझिकचा पहिला प्रयोग केला. गेलो होतो रानात, आपल्या आयुष्यात प्रेम येतं, असा कसा घोळ होतो अशी अनेक मराठी पॉपची गाणीसुद्धा म्युझिक लव्हर्सच्या पसंतीला पडली. यानंतर त्यांची गाडी बॉलिवूडकडे वळली.
मिथुनच्या disco dancer या मूवीमध्ये बप्पी लाहिरींसोबत त्यांनी कृष्णा धरती पे आजा हे गाणं गायलं. यानंतर RD Burman आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल अशा फेमस म्युझिक डिरेक्टरसोबत त्यांनी काम केलं. अनेक TV सिरियल्सलाही त्यांनी आपली म्युझिक दिली होती. disco dancer या मूवीनंतर भारतात रॉक, पॉप आणि हाऊस म्युझिकची भर पडली. पण म्हणायला गेलं तर बॉलिवूडच्याही आधी हा प्रयोग nandu bhende यांनी सुरू केला होता आणि तो सुद्धा मराठीत. तसं भारताचा पहिला रॉकस्टार शम्मी कपूर यांना म्हटलं जायचं. पण शम्मी कपूर हे केवळ अभिनेते होते आणि गाण्यांमध्ये ते ॲक्टिंग करायचे, गाणी गात नव्हते. पण भेंडे गाणी गाण्यापासून ॲक्टिंगसुद्धा करत होते. त्यामुळे भारताचा पहिला rockstar nandu bhende यांना म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्युझिक इंडस्ट्रीत आपली छाप पाडल्यावर ते म्युझिक सॉफ्टवेअरकडे वळले आणि 1987 साली स्वतःची म्युझिक सॉफ्टवेअर याच नावाची संगीत निर्मिती कंपनी काढली. यानंतर 1992मध्ये त्यांनी स्पेक्ट्रम मल्टीमीडिया ही कंपनी स्थापन केली. यापैकी स्पेक्ट्रमने FM रेडिओसाठी मराठी आणि कोकणी भाषेत प्रोग्राम सुरू केले. nandu bhende हे केवळ म्युझिकचे वेडे नव्हते, तर म्युझिकच्या मागचं सायन्स काय याचंही त्यांना आकर्षण होतं. 90 नंतर म्युझिकमधले प्रयोग भारतभर प्रचंड वाढले आणि हा मराठीतला पहिला रॉकस्टार हळूहळू धुसर व्हायला लागला. अनेकांना आपल्या लक्षाचं मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं हे गाणं माहीतच आहे. पण हे गाणं खरं तर nandu bhende यांना डेडिकेट करायला हवं, कारण त्यांनी या इतक्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल करत रॉक आणि पॉप म्युझिकचं दार उघडलं. आज अनेक मराठी लोकांना हा रॉकस्टार माहीत नाही. ज्याप्रमाणे मराठी माणसाने इंडियन सिनेमाचा पाया रचला, त्याचप्रमाणे भारतात रॉक म्युझिकचा पाया nandu bhende यांनी रचला होता. त्यामुळे काही का असेना या महान कलाकाराचा आजच्या पिढीला विसर न व्हावा इतकंच. मनोरंजन विश्वातली अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.